हिरवीगार झाडं नदीच्या काठी, दीपकरावांचं नाव घेते, फक्त मेघनाथ आहे तुमच्यासाठी. हे चाललंय डेकोरेशनची तयारी. इथं आयुष फोटो लावायचे चालू आहे आणि ही लुडबुड मध्येच आहे ना आयुष? हा लुड. आज काय आहे, आज काय आहे तुझं बड्डे? तोंडात घालू नको, काढते तोंडात काढते. हा आज काय तुझा बड्डे? नाही, बोरन्हाण आहे तुझं. बरं बड्डेच म्हणायचं तुझं, त्याशिवाय तू बसणार नाही. माझे इथं हळदी कुंकू ठेवायची तयारी चालू आहे, पान सुपारी सगळं.
Welcome back to my channel. तर इथं तुम्हाला बघून समजलंच असेल की आज आमच्या आयुषचं बोरन्हाण आहे आणि सोबत रोहिणीने ठेवले हळदी कुंकू आणि इथं तिची सगळी तयारी चालू आहे बघा. पॅकेट्स वगैरे सगळे पॅक केलेले आहेत. हळदी कुंकाची इकडे तयारी जवळपास सगळी झालेली आहे. तर इथं बघू शकताय तुम्ही, हे बघा.
हे असे पॅकेट करून ठेवलेत कारण मुलांना म्हणजे एकाला भेटतं चॉकलेट, एकाला नाही भेटत, म्हणून असे हे करून ठेवलेत, पॅक करून ठेवलेत सगळे. आणि हे चिरमुरे, त्याच्यावर चॉकलेट बिस्किट टाकायचं आता.
आणि इथं तुम्ही बघू शकताय बघा, बोरणांची इथं सगळी तयारी झालेली आहे. आणि बघा ना, आयुषचे फोटोज वगैरे लावलेले आहेत, किती छान दिसतंय ना. थोडंसं युनिक पण वाटत होतं, डेकोरेशन मस्त केलं होतं. तर हे सगळं डेकोरेशन दीपक दाजींनी आणि शुभमनं केलं होतं. तर तुम्ही आता म्हणाल शुभम कोण, तर शुभम आहे रोहिणीचा मावस भाऊ, जे पुण्यातच असतात, तिच्या मावशी पुण्यातच आहेत रोहिणीच्या जवळच. आणि फक्त म्हणण्यासाठीच रोहिणीचा मावस भाऊ आहे, माझा मावस भाऊ असं असतं, फक्त सांगायचं. तर तुम्हाला ओळख सांगायची होती म्हणून मी सांगितलं, पण असं काही नाही, तिच्या आणि माझे भाऊ सगळे आमचे एकमेकीचे दोघीचे भाऊ एकच आहेत सगळे. आणि इथं बघू शकताय तुम्ही बघा, आयुषला आता रेडी करायचं आहे. तर इथं त्याचं सगळं साहित्य ठेवलेलं आहे, त्याचा कुर्ता वगैरे आणि हे सगळे हलव्याचे दागिने, हे बघा. तर आज आम्ही खूप मिस करतोय आयुषला, कारण त्याचं बोरन्हाण तिथं होणार आहे आणि आम्ही सगळे इकडं आहे. सो मी तुमच्यासोबत असंच व्हिडिओज पाहते बरं का. <laughs> तर इथं तुम्ही बघितलंच आता की जवळपास सगळी तयारी झालेली आहे आणि रोहिणीची पळपळ चालूच आहे. आणि तिला दीपक दाजीने आणि शुभमनं पण खूप हेल्प केली. आणि त्याच्यानंतर इथं बघू शकताय बघा, इथं सगळं सेटअप तयार करून ठेवलं आहे. आणि इथं ना ह्या मेघनाताई आहेत ज्या आपल्या शेजारीच तिथं राहतात, तर त्या आल्या होत्या रोहिणीला म्हटलं इथं थोडंसं डेकोरेशन त्या करू लागायला लागल्या होत्या. तर इथं त्यांनी दोघींनी तोपर्यंत सुरुवात केलेली आहे सगळं ठेवायचं वगैरे इकडे तिकडं. आणि ह्यांची इकडं तयारी चालू आहे तोपर्यंत आमचे आयुष बघा कुर्ता वगैरे घालून झोपलेले आहेत हे बघा इकडं. आणि तुम्ही इथं बघू शकता रोहिणी एवढी छान तयार झाली आहे ना. तर बघा समोरून हे बघा मस्त दिसते ना. कमेंट करून सांगायला लागेल बरं का तुम्हाला आज रोहिणीचा लुक कसा वाटला हळदी कुंकू स्पेशल. तर हे बघा इथं आता ह्यांची तयारी आता झालेलीच आहे सगळी. तर चला बाकीचं दाखवते तुम्हाला मी.
आणि इकडं आता बाहेर पण असं खूप छान रांगोळी वगैरे तिनं काढली होती आणि फुलांचं थोडंसं असं डेकोरेशन केलं होतं, तर तेही तुम्हाला दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकता, हे बघा फुलांच्या पाकळ्याने अशी किती सुंदर तेवढीच अशी डिझाईन रांगोळी काढलेली आहे दारात. आणि इथं छोटासा पतंग काढलेला आहे आणि आयुषचं बोरन्हाण असं लिहिलेलं आहे. तर ते दिसताना पण किती छान दिसत होतं ना, म्हणून मला असं वाटायचं की मी खूप मिस केले. आणि म्हणजे ॲक्च्युली घरी आल्यानंतरच करायचं तसं ठरलं होतं, पण परत त्यांचं यायचं कॅन्सल झालं, त्याच्यामुळे तिनं परत तिथं मग सगळं अरेंज केलं, आता करायचंच आहे म्हणून.
तू कुठं झोपलं म्हणता तरी सांगू ना दुपारी त्याला झोपू बरं का.
दीदी आई आली का? कधी येणार आहे? मग सांग बरं का.
शिकडच्या तर याद यादवच्या आहेत का तर मला काही दिसलं नाही. कोपऱ्यात लॉक दिसलं.
अरे.
काय रे आयुष लावे गे आता तर बांधायचं ना.
तर इथं सगळी तयारी झाली म्हणून रोहिणी आता आयुषला तयार करायला लागलेली आहे. आणि इकडं तुम्हाला दाखवते, हा आमचा गोलूचा हा फ्रेंड आहे दिवेश दादा, म्हणजे त्याचा जीव की प्राण. <laughs> आणि ह्या दिवेश दादाच्या मम्मी आहेत बघा इथं. आणि इकडे ह्या ज्या बसले ते रोहिणीचे फ्रेंड आहेत गीता. तर बाकी आता सगळेजण येतीलच, बाकी तर काय जास्त मला त्यांची नावं नाहीत माहिती, ह्या दोघी तिघींना तेवढं मी ओळखते, त्याच्यामुळे तेवढी त्यांची ओळख करून दिली. आणि इथं बघू शकताय आता बघा, इथं आता बोरन्हाणला करायची सुरुवात, हे बघा. आणि आयुष आमचा म्हणत होता मी काय बोरन्हाण करणार नाही, मी बसणार नाही, पण त्याला सांगितलं तुझा बर्थडे आहे असं तसं. मग जरा सगळी मुलं वगैरे आल्यानंतर थोडासा नादाला लागला, परत <laughs> एन्जॉय करायला लागला नंतर. तर इथं आता हे सगळेजण बोरणांचं सगळं अगोदर आवरून घेतील, त्याच्यानंतर हळदी कुंकू. आणि हळदी कुंकू पण थोडं खूप स्पेशल आहे, त्याच्यामुळे व्लॉग आपला कुठे स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. आणि तुम्हाला हे खूप एन्जॉय येणार आहे, कारण मी तर खूप एन्जॉय करते हा व्लॉग पाहून. <laughs> तुम्ही खूप मिस करता ना रोहिणीला. आणि हे फंक्शन मी सुद्धा खूप मिस केलं आम्ही सगळ्यांनी, त्याच्यामुळे तिनं तुमच्यासाठी व्लॉग शूट केला आणि मला पाठवलेला आहे का तर तो तुमच्यापर्यंत पोहोचावा म्हणून. तुम्हालाही आठवण येते तर पहा तुम्ही पण सगळेजण एन्जॉय करा. आणि मला सुद्धा असं तुमच्याप्रमाणे हा व्हिडिओ पाहताना एवढं छान वाटत होतं, असं वाटत होतं रोहिणीनं तिथं सगळे अरेंजमेंट केली आणि सगळे एवढं छान केलं होतं. आणि त्याच्यामुळे आम्ही नसल्यामुळं म्हणून आम्ही खूप मिस करत होतो तिला. तर व्हिडिओ बघताना पण असं वाटायचं की मला कुठेतरी कॅमेराच्या साईडला इकडं बॅक साईडला मी असेल, मी आता पुढे येईल असं सारखं वाटायचं, तिथंच असल्याचा भास होत होता मला सुद्धा.
हा हे ना चाकू का बाळांचा ए, हे पोरांच्या अंगावर पण टाका.
स-
हा. मग सगळ्यांना चॉकलेट भेटतील ना. हा मग सगळ्यांना भेटतील मग ते सगळ्यांना टाक. नवीन काहीतरी. हा मग ही राहिली ना.
ती पण राहिली ना, तो ती पण राहिली.
पोरांचा आनंद खरंच सांगू
नाही, आमचं आहे ना.
दिवे नेली क्या?
हा, त्याच्यामुळे म्हणतात.
चला जागेवर या सगळ्यांनी आपाप.
आणि इथं बघू शकताय तुम्ही बोरन्हाण झालेलं आहे आणि मुलांचं चालू आहे चॉकलेट बिस्किट गोळा करायचं. तर रोहिणी मगाशी तिनं सांगितलंच की तुम्हाला समजलंच असेल की सगळ्याच मुलांना भरपूर म्हणजे चॉकलेट्स भेटतीलच असं काही नाही, कारण सगळेच उचलणार असतात ना. मग त्याच्यामुळे हिनं काय केलं की चुरमुरे आणि चॉकलेट बिस्किट असं प्रत्येकासाठी सेपरेट सेपरेट पॅक म्हणजे पॅकेट्स रेडी करून ठेवले होते, म्हणजे ज्याला भेटलं नाही भेटलं तरी परत सेपरेट सगळ्यांना देता येतील म्हणून. आणि मग आता हे तेच चालू आहे तिचं बघा, सगळ्यांना द्यायला लागलेले. तर आता इथलं आवरून झालं की मग आता हळदी कुंकाचं आपण पुढंच कंटिन्यू करणार आहे. आणि संध्याकाळी हा कार्यक्रम चालू होता. काल तर असं झालं म्हणजे ॲक्च्युली काल झाला बरं का ही हळदी कुंकाचा कार्यक्रम, पण रात्री मला तुम्ही बघितलंच की मला व्हिडिओ एडिट करून अपलोड करायचं झालंच नाही, काल मलाही खूप काम होतं. मग त्याच्यामुळे म्हटलं चला आता आज करूया सगळी तयारी आपण, म्हणजे व्हिडिओ एडिट करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची. त्याच्यामुळे मग काय आता एडिटिंगला लागले म्हणून थोडंसं तुम्हाला लेट पाहायला भेटला. आणि इथं काय मग हिचं रात्री अकरा वाजेपर्यंत सगळं हे चालूच होतं आणि मग त्याच्यामुळे आमचं बोलणंच झालं नव्हतं काय निवांत. मग परत आज सगळं आमचं निवांत असं बोलणं झालं. आणि इथं बघू शकता व्हर्च्युअल व्हर्च्युअल सगळे येतच आहेत हळदी कुंकासाठी. तर हे बघा इथं.
बसा ना. अरे चेअर पाहिजे.
तर आज इथं रोहिणीनं मसाले दूध सुद्धा एकदम मस्त असं बनवलं. आणि इथं बघू शकताय रोहिणीनं तर सगळ्यांसाठी म्हणून इथं खपली गव्हाची खीर बनवली होती एक किलोची. तर हे बघा इथं ह्या दोघी जण आता सगळे ते बाउलमध्ये काढून वरती तूप वगैरे आपलं साजूक तूप घालून बाउल रेडी करायला लागलेत सगळ्यांना देण्यासाठी. तोपर्यंत इकडं रोहिणी हळदी कुंकू लावून पान सुपारी द्यायचं हिचं चालू केलेलं आहे, कारण आता एकटी तर नाही ना पळवू शकणार, त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी तिला मदत केली बरं का. आणि इथं हे बघा आता सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे लावून झालं की मग परत इकडं सोबतच तोपर्यंत जे आपण त्यांच्यासाठी खीर वगैरे बनवले तर तिकडं देऊन घ्यायचे सगळ्यांना, म्हणजे कसं एकाच वेळी सगळं आपलं लवकर आवरून होईल म्हणून. तर इथं बघू शकता हे बघा हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे आणि मी पण नाही आहे, आत्ती नाही आहे, आम्ही खूप मिस केलं. कारण तुम्ही बघता जेव्हा पण कधी काही कार्यक्रम असतो किंवा काय, आता ह्याच्या अगोदर गेल्या वेळेस पण ती पुण्यातच केलं होतं बोरन्हाण, पण त्याच्या अगोदर बोरन्हाण इथं केलं होतं आम्ही आयुषचं आणि आस्थाचं सोबतच केलं होतं. पण नॉर्मली कसं झालं की मुलांचं काही असो किंवा हळदी कुंकाचं असो किंवा घरातलं आमचं काही असो, तर आम्हाला सगळं इथं घरी करायची सवय लागली सगळ्यांना एकत्र असं. आणि त्याच्यामुळे ती तिकडं होती ना, आम्ही इथं बसून असं मग असं नुसतंच म्हणायचं हा एकटीची पळपळ होत असेल, एकटी कधी करायची, म्हणजे थोडंसं सगळ्यांनी मिळून करायची सवय झालेली असते ना. पण तिनं खूप छान पद्धतीने सगळं केलं आणि मला खरंच असं वाटायचं की हे सगळं बघितल्यानंतर अक्षरशः काल मी इतकं म्हणजे मला भरून आलं होतं आतून की असं वाटायचं की कधी केलं हिने एवढं सगळं, एवढं जबाबदारीनं नाही का असं. आणि तुमच्याबरोबर मलाही व्हिडिओमधून पहिल्यांदाच पाहायला भेटलं सगळं, आपलं ब्लॉग शूट असल्यामुळं, नाहीतर मलाही पाहायला भेटलं नसतं. पण मला असं खरंच खूप छान वाटलं. आणि ज्यावेळेस मी रोहिणीला सांगत होते फोनवरती किंवा मला असं वाटलं, खूप कौतुक वाटलं मला तिचं असं तसं, तर रोहिणी म्हणते मला असं वाटलं की मम्मी माझी कौतुक करायला लागली असं. हां, आणि खरंच पण मनापासून बरं का मला असं खूप छान वाटलं हे सगळं बघितल्यानंतर. आणि आज आयुषचं बोरन्हाण आणि हळदी कुंकू सोबतच असल्यामुळं व्लॉग आपला खूप मोठा झाला आणि मग मी सगळं तुम्हाला व्यवस्थित म्हणजे मला दाखवता येत नव्हतं, म्हणून मी थोडंसं इथं स्पीडमध्ये दाखवलं, कारण मला त्यातले जे काही क्षण होते हळदी कुंकाचे, बोरणांचे, त्यातले कुठले स्किप पण करायचे नव्हते आणि मला ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचे पण होते, तर कमी टाईममध्ये दाखवायचं होतं म्हणून मी थोडंसं इथं स्पीडमध्ये दाखवले, जेणेकरून कमी टाईममध्ये तुम्हाला सगळं पाहायला भेटेल म्हणून. तर इथं बघू शकता, हे बघा इकडं यांना खीर वगैरे द्यायची चालूच आहे, हे बघा इथं. आणि असं सगळेजण मनसोक्त आनंद घेत होते खिरीचा. आणि परत मला रोहिणी सांगत होती की सगळेजण म्हणाले की खूप छान झाली होती खीर, अगदी गावाकडे बनवतात तशी, आणि खूप वर्षानंतर असं गावाकडचं खायला भेटलं असं. तर सगळ्यांनी खूप भरभरून कौतुक केलं रोहिणीचं आणि मग ते असं ऐकून पण खूप छान वाटलं. तर इथं सगळ्यात शेवटी आता रोहिणीनं जे आपण भेटवस्तू आणली होती, चिनी चिनी मातेच्या छोट्याशा भरण्या आणल्या होत्या, तुम्ही अगोदर त्या व्लॉगमध्ये पाहिलंच की तिनं मला आणि आत्तींना जेव्हा वाण आपलं पाठवून दिला होता त्यावेळेस मग मी त्या दाखवल्या होत्या, हे बघा इथं दिसत आहेत. तर आता ही सगळ्यांना देऊन सगळ्यांना आता पाया पडून घ्यायला लागलेले. आणि त्याच्यानंतर मग आता रोहिणी, परत मेघनाताई, गीताताई आणि दिनेशदादाची मम्मी आहे, मग त्या सगळेजण आता सगळ्यात लास्ट, आणि पूजाताई त्या सगळ्यात लास्ट परत बसतील आता खीर वगैरे खायला, कारण आता बाकी सगळ्यांचं झालं की मग ह्यानंतर बसतील. आणि परत त्यांचं उखाणे वगैरे पण झाले, तर तेही तुम्हाला मी दाखवतेच आहे. तर व्हिडिओच्या सुरुवातीलाही तुम्हाला कळलंच असेल की यांनी उखाणे वगैरे खूप छान घेतले होते सगळ्यांनी, तर तेही पाहायला भेटेलच तुम्हाला. तर आणि हो, कसा वाटला तुम्हाला आपला पुण्यातला हळदी कुंकाचा ब्लॉग ते तर आज तुम्हाला सांगावंच लागेल बरं का, कारण आज रोहिणीने खूप मेहनत घेतली आणि सोबत व्लॉग शूट पण घेतलेलं आहे आणि सगळ्यांनी खूप सारी हेल्प केली, त्याच्यामुळे हे सगळं शक्य झालं. आणि महत्त्वाचं म्हणजे शुभमनं पण व्हिडिओ शूट घेतला, दीपकदाजींनी घेतलं आहे मधून मधून आणि शुभमनं पण घेतले, त्याच्यामुळे त्यांचं म्हणजे त्यांच्यामुळे ही व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवू शकले मी बरं का. <laughs> तर कमेंट तर करायलाच पाहिजे नाही का न विसरता. तर आज खूप खूप छान छान कमेंट तुम्ही करा आणि खूप छान छान रिप्लाय मी पण करेन तुम्हाला.
काय सांगितलं काय माहिती. तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, भावेशरावांचं नाव घेते संगींची सून.
अयो काय लाजली राव.
जमलं की.
नाव घ्या, खाली बसा, खाली बसा.
हा, नाव घ्या.
महादेवाची पिंड.
नाही नाही नाही.
हा, हिरवीगार झाड नदीच्या काठी, दीपकरावांचं नाव घेते, फक्त मेघनाथ आहे तुमच्यासाठी.
Thank you thank you thank you.
नाव घेतलं.
बरोबर ना?
नाही नाही, हा दीपकरावांचं नाव घेते माझ्या सगळ्या मैत्रिणींसाठी.
मस्त हवी त्यांना.
आयुषला काय कळालं?
नुसतं मजा असते हे की नाही? मग हे सगळं विसरून गेलं आता जुन्याचं सगळं.
आयुष, तुला काय कळालं? आयुषला सोडायचंच नाही तोपर्यंत.
हे सगळं मॉडर्न झालंय आता.
चांगले चांगले बघून चार पाच लक्षात ठेव.
आमच्याकडे ना आमच्याकडे बोलतच नाही म्हणून.
आणि घ्यायला लावलं तर
आम्ही आता काय करतो, असलं ना बरोबर सांगायचं, आता नाव घ्यायचं, सांगायचं नाही अजिबात.
गावाकडे गेलो होतो.
बघा भेटत
बाय नोनी.
तुमच्या हवे बघा.
माझे तर सगळे चॉकलेट खाल्ले.
इथं तुम्ही बघू शकताय बघा आता सगळेजण बाकी गेलेले आहेत, ह्या चौघी पाच जणी राहिलेले आहेत. आणि तुम्हाला म्हटलं त्याप्रमाणे आता ह्यांची पंगत बसणार आता खीर खायला. आणि रोहिणीने खीर खाताना आम्हाला खूप मिस केलं आणि आम्ही तिला खूप मिस केलं. आणि मग काय, तिच्या भावना आमच्यापर्यंत पोचल्या, आमच्या तिच्यापर्यंत पोचल्या आणि तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोचवला. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.